नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा जुलै दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या तीस thalak batmya. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे पैसे चौदा ऑगस्टला महिलांच्या खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल आणि पंधरा ऑगस्टपर्यंत राज्यातील लाभार्थी सर्वच महिलांना ही रक्कम मिळू शकेल. ऑगस्ट महिन्यानंतर दर महिन्याला पंधरा तारखेला पात्र महिलांच्या बँक खात्यावर एक हजार पाचशे रुपयांची रक्कम जमा होत राहणार आहे. खरीप हंगामात दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे आणि यापैकी तीन हजार नऊशे पस्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे कामही या ठिकाणी सुरूच आहे. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह थकीत वीज बिल मुद्द्यांवर विरोधकांचा सरकारवर हल्लाबोल. हमीभाव जाहीर करायचा आणि शेतमाल खरेदी करायचा नाही अशी सरकारची दुपटी भूमिका असल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केला. pik vima यंदाही गरजेचा नियम बदलाचाही होतोय फायदा. pik vima भरण्याचे शेवटचे चार दिवस बाकी, मुदत वाढीची शक्यता नाही. अकरा हजार शेतकऱ्यांना सोळा कोटी रुपयांच्या पीक विम्याचा लाभ. उमरेड विभागात मिळाले होते त्रेपन्न कोटी, मुदत वाढविण्याची केली आहे मागणी. अपडेट आहे नाशिक जिल्ह्यातील. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे कृषी मंत्र्यांना पत्र. पीक विम्याचे एकशे अकरा कोटी एकतीस लाख रुपये तात्काळ द्यावे, नव्या हंगामात विमाधारकांची संख्या वाढवा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. ladki bahin योजनेने पीक विम्याचा शेतकऱ्यांना विसर. अंतिम मुदत पंधरा जुलै. कागदपत्रे गोळा करण्यात मुदतीकडे दुर्लक्ष. प्रत्येक गावात मदत केंद्र उभारण्याची गरज. सोयाबीनची आवक वाढली, भाव साडेचार हजारांखाली, दर कोंडी कायम. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. आजचा बाजारभाव तुरीला अकरा हजार तीनशे पन्नास, भुईमुग सहा हजार तीनशे दोन, सोयाबीन चार हजार दोनशे पंच्याहत्तर, हरभरा सहा हजार दोनशे पस्तीस आणि हळदीला चौदा हजार रुपये हमीभाव. नव्वद टक्के राशन कार्ड धारकांची ई केवायसी प्रक्रियेकडे पाठ. राशन मोफत धान्य सबसिडी मिळवण्यास येऊ शकते अडचण. खरीप हंगामातील विविध अकरा पिकांसाठी पीक स्पर्धेचे नियोजन करण्यात आले. मूग उडीद पिकांसाठी एकतीस जुलै अंतिम तारीख, तर अन्य पिकांसाठी एकतीस ऑगस्ट.
पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांचे पंजाबराव देशमुख व्याज सवलतींचे पैसे आलेच नाहीत. बँकेचे सत्तावीस कोटी अडचणीत, व्याज परतावा अडकला लाल फितीत. बँकेने साडेतीन हजार शेतकऱ्यांची यादी राष्ट्रीयकृत बँकांकडे सोपवली. फवारणी औषधांवरील एम आर पी खरे किती? शेतकऱ्यात वाढला संभ्रम. शेतकऱ्यांची पिळवणूक, छापील किमतींपेक्षा जादा दराने कीटकनाशकांची खरेदी. राज्यातील एक लाख सरकारी कर्मचाऱ्यांनी लाटली राशनचे धान्य, मंत्री छगन भुजबळ यांची कबुली, कारवाई करण्यास विभागांना सांगणार. जुने धान विकण्यासाठी वाढली लगबग, भाव तीन हजारांवर. खरीप हंगामासाठी जुळवाजुळव मध्यम धानाला अडीच हजार रुपये भाव, गव्हाचे भाव वाढले. नऊ किलोमीटर अंतरावरील स्वयंचलित यंत्र ओला कोरडा दुष्काळ मोजणार कसा? प्रशासनाने सुधारण्याची गरज, प्रत्येक गावात स्वयंचलित यंत्र बसवण्याची केली मागणी. अतिवृष्टीने रायगडला फटका, पंचवीस घरे, गोठे, जमीन ध्वस्त, रस्ते खचले, पुलांना भगदाड. धावडा रेणुकाई पिंपळगाव बाजारपेठेत मिरचीचे भाव पन्नास टक्क्यांनी घसरले. वटोद ताडगा परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यातून नाराजीचा सूर, आवक वाढली. सोयाबीन उडदाचा पेरा अधिक, कापसाचा कमी, पंच्याण्णव टक्के पेरण्या. चांगला पाऊस झाल्याने वातावरण सकारात्मक, कापूस पेरा यंदा कमीच. एवढ्या मानधनात किती काम? ऑनलाईन अर्ज भरणार नाही, अंगणवाडी सेविकांचा निर्धार. ॲप ओपन होईना, सेविका वैतागल्या. हंगाम धोक्यात, सिंचन प्रकल्पात मोजकाचा साठा दमदार, पाऊस नाही, चिंता वाढली. आतापर्यंत केवळ दहा टक्केच रोवण्या. गॅससाठी नोंदणी करणे अनिवार्य, अन्यथा सिलेंडर मिळणार नाही. आचारसंहितेत अडकलेली साडी राशन कार्डधारकांना मिळाली का? राज्य सरकारकडून आदेश येताच होणार वाटप. एस टी बससाठी वय वाढविले, मुख्यमंत्री ladki bahin योजनेसाठी कमी करण्यासाठी गर्दी. आता एस टीचा मोफत प्रवास नको, ladki bahin योजनेसाठी वय कमी करण्यावर भर. वृद्ध लाभार्थ्यांसाठी कल्याणकारी योजना, वयोश्री योजनेअंतर्गत बँक खात्यावर येणार तीन हजार रुपये. आपले सेवा केंद्रावर किंवा कार्यालयामध्ये जाऊन अर्ज सादर करावेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे आतापर्यंत आले आहेत एका जिल्ह्यात एकूण अठरा हजार अर्ज. जिल्हाधिकाऱ्यांचा आढावा. नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करण्याचे केले आहेत आवाहन.
ज्येष्ठांच्या वयोश्री योजनेसाठी शासन ॲक्शन मोडवर, मदतीचा हात. नाशिक विभागात सतरा हजार चारशे अडुसष्ट ज्येष्ठांचे अर्ज प्राप्त. तीन लाख मोबाईलवर मॅसेजवर कळणार राशनची माहिती. पुरवठा विभागाची सुविधा, राशन कार्ड धारकांचे साठ टक्के मोबाईल लिंक.